गेल्या काही दिवसात महाराष्ट्रात सेलिब्रिटींवर होणारे हल्ले आणि हत्या अत्यंत गंभीर विषय झालाय. सलमान खानच्या घरावर बिश्नोई गँगने, त्याच्यानंतर बिश्नोई गँगने बाबा सिद्दीकी यांची केलेली हत्या देशभरामध्ये खळबळ उडाली होती. त्यानंतर आता देखील एक धक्कादायक घटना समोर आली आहे. बॉलिवूड अभिनेता पतवडी घराण्याचा नवाब सैफ अली खानवर त्याच्या राहत्या घरी अज्ञात व्यक्तीने चाकूने 6 वार केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. मुंबईतील वांद्रे परिसरातील फॉर्च्यून हाईट्स या बिल्डिंगच्या 12व्या मजल्यावर सैफ अली खानच्या घरात घुसून या व्यक्तीनं हल्ला केल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या हल्ल्यात सैफ अली खानला मानेजवळ आणि मणक्याला दुखापत झाल्याची माहिती मिळते. सध्या त्याची प्रकृती स्थिर असून पोलीस या प्रकरणाचा तपास करतायत. पण सैफ अली खानवर हल्ला कोणी केला, हा हल्ला नेमका का आणि कसा झाला, या प्रकरणाची माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊया. पण त्यापूर्वी तुम्हा सर्वांना एक विनंती आहे की तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल आणि तुम्हाला जर नवनवीन अपडेट्स पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर बघा, सगळ्यात महत्त्वाचं आधी नेमकं काय घडलं ते बघूयात. बॉलिवूड अभिनेता सैफ अली खान हा मुंबईच्या वांद्रे पश्चिम येथे असलेल्या फॉर्च्यून हाईट्स या उच्चभ्रू सोसायटीमध्ये राहतो. या बिल्डिंगच्या 12व्या मजल्यावर सैफ अली खानचं घर आहे. मध्यरात्री 2:30-3च्या सुमारास सैफच्या घरामध्ये एक अज्ञात व्यक्ती शिरला. तो सैफचा धाकटा मुलगा जहांगीरच्या खोलीत शिरला होता. या व्यक्तीला सगळ्यात आधी सैफच्या घरात काम करणारी मोलकरणी एमिलिया फिलिप्स उर्फ लीमा हिनं पाहिलं आणि तिने आरडाओरडा करायला सुरुवात केली. तेव्हा त्या व्यक्तीनं आपल्या हातातल्या धारदार चाकूने मोलकरणीवरती वार केले. तेव्हा मोलकरणीच्या ओरडण्याचा आवाज ऐकून झोपलेल्या सैफला जाग आली आणि तो आपल्या खोलीच्या बाहेर येऊन जहांगीरच्या खोलीत गेला. मोलकरणीच्या हातातून रक्त येत असल्याचं त्याला दिसलं. तसंच अज्ञात व्यक्तीच्या हातात चाकू असल्याचं पाहून सैफ त्याच्या दिशेने धावून गेला. तेव्हा सैफ आणि त्या व्यक्तीमध्ये झटापट झाली. तेव्हा त्या व्यक्तीनं आपल्या हातातल्या चाकूने सैफवर वार केले. सैफचा गळा, पाठ, हात आणि डोक्यावर असे एकूण 6 वार करण्यात आले. यामुळे सैफ अली खान गंभीर जखमी झाला. त्यानंतर हा व्यक्ती सैफच्या घरातून पसार झाला. हा व्यक्ती सैफच्या घरात चोरी करण्याच्या हेतूने शिरल्याचं पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. दरम्यान या हल्ल्यानंतर सैफ अली खानला तातडीने लीलावती रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. त्याच्यावर शस्त्रक्रियाही करण्यात आली. लीलावतीचे CEO doctor Neeraj Uttamani यांनी दिलेल्या माहितीनुसार सैफच्या शरीरावर एकूण 6 जखमा झाल्यात. त्यापैकी 2 जखमा खोल आहेत. एक जखम त्याच्या मणक्याजवळ झाली आहे. त्यामुळे त्याच्यावर तातडीने शस्त्रक्रिया करण्यात आली. Neurosurgeon Nitin Dange, cosmetic surgeon Leena Jain, भूलतज्ञ निशा गांधी यांच्याकडून त्यांच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली. सैफ अली खानची शस्त्रक्रिया सुमारे 2.5 तास चालली. सध्या सैफला ओटीच्या रिकव्हरी रूममध्ये शिफ्ट करण्यात आलंय. सैफची प्रकृती स्थिर असल्याचं लीलावतीच्या डॉक्टरांकडून सांगण्यात येत आहे. दरम्यान हा हल्ला होताना सैफची पत्नी आणि अभिनेत्री करीना कपूर आणि घरातील इतर सदस्य कुठे होते याची माहिती अजून तरी मिळालेली नाही. करीनाची बहीण करिश्मा कपूरनं 9 तासांपूर्वी इंस्टाग्राम स्टोरीवर एक पोस्ट शेअर केली आहे. त्यात तिनं बहीण करीना आणि मैत्रीण रिया सोनम कपूर सोबत तिघींनी एकत्र जेवणही केलं. करीनाची बहीण करिश्माही अकाउंटवर रिशेअर केली होती. पण सैफवर झालेल्या हल्ल्यानंतर करीना कपूर लीलावतीमध्ये असल्याचं सांगितलं जात आहे. सैफ अली खानच्या टीमनं या प्रकरणाबाबत अधिकृत निवेदन जारी केलंय. सैफ अली खानच्या घरी चोरीचा प्रयत्न झाला. सध्या त्यांच्यावरती रुग्णालयामध्ये शस्त्रक्रिया सुरू आहे. पोलीस चौकशी करतायत. आम्ही सदर प्रकरणाबाबत लवकरच सविस्तर माहिती देणार आहोत, त्यामुळे चाहत्यांनी कृपया संयम राखावा असा सैफ अली खानच्या टीमकडून सांगण्यात आलंय. पण सैफवर झालेल्या हल्ल्यानंतर आता वेगवेगळे सवाल उपस्थित होत आहेत. सैफ 12व्या मजल्यावर राहत असतानाही हा चोर एवढ्यावर कसा गेला, सैफच्या घरात तो कसा शिरला याची चौकशी सध्या पोलिसांकडून केली जात आहे. सैफच्या फॉर्च्यून हाईट्स बिल्डिंगचा हाय सिक्युरिटी आहे. इमारतीभोवती रक्षकांचं जाळं कायमच तैनात असतं. इमारतीला 2 गेट आहेत. एक मोठं गेट चारचाकी गाडी जाण्यासाठी आणि दुसरं एक लहान गेट व्यक्तींना ये जा करण्यासाठी आहे. जर कोणताही इमारतीमध्ये प्रवेश करायचा असेल तर सुरक्षा रक्षकांना सामोरं जाऊन नंतरच इमारतीमध्ये प्रवेश मिळतो. त्यानंतर इमारतीच्या आवारात आणि आसपासच्या परिसरातही CCTVचं मोठं जाळं आहे. त्यामुळे कोणी घुसखोरी करण्याचा प्रयत्न केला तर कोणाच्याच नजरेतून सुटू शकत नाही. त्यामुळे इमारतीचा प्रवेश करणं तितकंसं सोपं नाही. या सोसायटीत एंट्री करण्यासाठी तसेच लिफ्टसाठी एंट्री कार्डची गरज आहे. त्यामुळे हा हल्ला नेमका कसा झाला, सैफ अली खानच्या घरामध्ये हा चोर कसा शिरला याची चौकशी पोलिसांकडून केली जात आहे. सध्या मुंबई पोलिसांनी सैफच्या घरातील 3 कर्मचाऱ्यांना ताब्यात घेऊन त्यांना चौकशीसाठी वांद्रे पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आले. दरम्यान या कर्मचाऱ्यांचे मोबाईल फोनही पोलिसांकडून जप्त करण्यात आलेले आहे. जी व्यक्ती घरात घुसली तिचा कोणाशी संपर्क झालेला आहे का किंवा सैफच्या कोणी आधीपासूनच त्या व्यक्तीच्या संपर्कात होतं का, अशा पद्धतीची माहिती आता पोलीस घेत आहेत. सैफच्या घरात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनीच या व्यक्तीला सैफच्या घरात शिरायला मदत केली का याचा सुद्धा पोलीस शोध घेत आहे. या हल्ल्यामध्ये जखमी झालेल्या सैफच्या घरातील मोलकरणीचाही काही हात आहे का, पोलिसांकडून याचे सुद्धा तपास करण्यात येत आहे. दरम्यान प्रकरणाचा तपास करण्यासाठी मुंबई पोलिसांनी गुन्हे शाखेच्या एकूण 7 टीम्स तयार केल्या आहेत. त्यासाठी एक टीम हल्लेखोराला शोधण्यासाठी मुंबई बाहेर पाठवण्यात आल्याचं सांगितलं जातंय. सैफवरच्या या हल्ल्यानंतर आता राजकीय प्रतिक्रिया यायला सुरुवात झाली आहे. सैफच्या हल्ल्याची माहिती मिळताच शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी पुण्यातील एका कार्यक्रमातून तातडीने सैफ अली खान यांच्या कुटुंबियांना फोन केला. मी काही मदत करू शकत असेल तर मला सांगा, मी लगेचच मदत करेन असा दिलासा सुप्रिया सुळे यांनी सैफ अली खानच्या कुटुंबियांना दिलाय. दुसरीकडे या प्रकरणावरून राजकारण सुद्धा सुरू झालंय आणि असं पाहायला मिळते काँग्रेसच्या खासदार वर्षा गायकवाड यांनी महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईमध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचे धिंडवडे निघाले असल्याचा आरोप केला. ही अतिशय दुर्दैवी घटना असल्याचं त्यांनी म्हटलंय. महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अशा घटना वाढत असल्याचा आरोप देखील वर्षा गायकवाड यांच्याकडून करण्यात आलाय. तसेच ठाकरे गटाच्या खासदार प्रियंका चतुर्वेदी यांनी सैफ अली खानवरील हल्ला धक्कादायक आणि दुर्दैवी असल्याचं म्हटलंय. घटनेमुळे राज्यातली कायदा सुव्यवस्थेची स्थिती दिसून येते. सलमान खानला आज बुलेट प्रूफ घरात राहावं लागतंय. बाबा सिद्दीकींचा खून होतोय. लॉरेन्स बिश्नोई गँगला ब्लेम केलं जातं. बिल्डर लॉबीला काही म्हटलं जात नाही. सिद्दीकींना म्हटलंय आता आज सैफ अली खान सोबत ही घटना घडली. तिन्ही वांद्र्यांमध्येच घडल्यात. तिन्ही घटना नामांकित व्यक्तींसोबत घडल्यात. हा मुंबईत दहशत पसरवण्याचा प्रयत्न आहे. 90च्या दशकात दहशत पसरवण्याचा प्रयत्न झाला होता, तर असाच प्रयत्न आता होतोय असं म्हणत प्रियंका चतुर्वेदींनी राज्य सरकारवरती टीका केली आहे. दरम्यान सैफ अली खानवर हल्ला करणाऱ्या हल्लेखोराला लवकरच पकडण्यात येईल असं पोलिसांकडून सांगितलं जातंय. तसंच फक्त चोरी करण्याच्या हेतूने सैफच्या घरामध्ये हा हल्लेखोर शिरला होता आणि त्याचा अजून कोणता हेतू होता का याचाही तपास आता केला जातोय. हल्ल्यात आणखी कोणाचा सहभाग आहे का याचीही माहिती पोलिसांच्या ताब्यात लवकरच येणार आहे. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबाबत काय वाटतं? हल्ल्याचं नेमकं काय कारण असावं? यामध्ये त्यांच्या घरातील कर्मचाऱ्यांचाही हात असू शकतो का? याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.